मुंबईहून हाकेच्या अंतरावर म्हणजेच कर्जतमधील गोळवाडी या गावात प्राजक्ताचं फार्म हाऊस आहे. चित्रपट आणि शोद्वारे कमाई करणारी प्राजक्ता या फार्म हाऊसमधून दणकट कमाई करत आहे. चला तर जाणून घेऊया इकडचं भाडं किती असावं. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर प्राजक्त कुंज हे प्राजक्ताचं फार्म हाऊस. हे फार्म हाऊस हिरवगार डोंगराळ परिसरात वसलेलं आहे. या फार्म हाऊसमध्ये 3 बेडरूम, 4 बाथरूम, लिव्हिंग रूम आणि मोठं असं स्विमिंग पूल आहे. कुटुंब किंवा मित्र परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. आजूबाजूला डोंगरावरून कोसळणारे धबधबे या फार्म हाऊसचं खास आकर्षण आहे. आधुनिक आणि मॉडर्न असं दोन्हीही सुंदर सांगडं फार्म हाऊसच्या सजावटीत दिसतं. सुंदर असे गार्डन आणि त्याचबरोबर फार्म हाऊसमध्ये फोटो सेशनसाठी तुम्हाला भरपूर पर्याय आहेत. या फार्म हाऊसमध्ये स्वयंपाकघरात ओव्हन, गॅस अशा सुविधा दिलेल्या आहेत, पण या फार्म हाऊसमध्ये जेवण बनवायला बंदी आहे. त्याचबरोबर या फार्म हाऊसमध्ये एकाच वेळी 15पेक्षा जास्त लोक राहू शकतात. मीडिया रिपोर्टनुसार प्राजक्त कुंज फार्म हाऊसमध्ये राहण्यासाठी दिवसाला 15 ते 30 हजार रुपये मोजावे लागतात. जेवणाचा खर्चही तुम्हाला वेगळा करावा लागतो. शनिवार रविवार एका दिवसासाठी 30,000 रुपये मोजावे लागतात, तर सोमवार ते शुक्रवार दरम्यान हेच भाडं 17 ते 20 हजार रुपये असू शकतं. कसं वाटलं? ही माहिती जर आवडली असेल तर ह्या चॅनेलला नक्की लाईक करा आणि बघत राहा Marathi Review.